सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणा.
Good morning.
Good morning.
आत्याने डोकं पुसलं होतं, मामाला काय पटलं नाही.
आणि तसं जाईल ना, पटलं नाही.
मामाला पटलं नाही. तर सकाळचं चाललंय निवांत चहा. आमची अक्षू उठली सकाळी 6ला. निवांत झोपायचं सोडून 9ला. 9ला उठाय निवांत 9ला. कितीला?
9ला.
सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणा.
म्हणा म्हणा, good morning.
Good morning.
तर सगळ्याला नाश्त्याला बघा, आपलं शेवायचं ना उपीट केलेलं आहे.
असं राहू द्या.
थोडंसं येऊ दे, वाळू द्या. काय. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज भागवत एकादशी, तर भागवत एकादशीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आईची एकादशी असते ना, तर आईंसाठी शाबू वगैरे भिजत घातले आणि सईपरीचा पण सकाळचा नाश्ता झाला, स्वराक्षुराचा पण झाला नाश्ता. तर अक्षू असते आत्याच्या मागं मागे सारखं. तर म्हटलं आता जरा थोडाफार वेळ आहे तर लसूण खोबरं बनवलं. बरोबर एक 5-6 दिवस तरी मी घालवते, तर काही होत नाही. ह्याच्यामध्ये मी फक्त बघा आलं, लसूण आणि खोबरं असं वापरते आणि पटकन होऊन जाते भाज्या. थोडंसं असं शेंगदाण्याचं कूट वगैरे किंवा लसूण खोबरं बनवून ठेवलं. आणि संध्याकाळी बघा जास्तीचं मला काय TV बघणं वगैरे होत नाही. 8:30-9च्या दरम्यान चुलीवरची कामं आवरत आवरत इथला पसारा, तर मसाला डब्बा वगैरे भरून ठेवत असते. सकाळी पटकन मला भाजी फोडणी द्यायला येते. आता तुम्ही म्हणता अश्विनी शेवग्या शेंग खाते तर किती वेळा. काल यांच्याकडनं शेवग्या शेंग काढून घेतले, तर मला वाटतं आता शेवटचं असेल, 1-2 वरती असतील, पण ते काय मी आता काढलेच नाही. तर जेवढे हाताला येतील तेवढे काढलं. आणि सगळ्यांचं फेवरेट आहे शेवग्या शेंग, त्यात सईपरीचं बोललं तर खूपच. अक्षूला आवडतंय? अक्षूच्या पण घरी शेवग्या शेंग खूप आवडते. आमच्या घरी शेवग्या शेंग सगळ्यांना आवडते. माहेर अक्षरशः दररोज वहिनी सुक्कं बनवतात तोंडी लावण्यासाठी. त्यामुळे शेवग्याची शेंग पण बनवले. आता आत आणून ठेवते, चपात्या करते आणि देवपूजा वगैरे झाले. एकादश असलं की उंबरठा पूजन हे असते, दररोज असतंच, पण सणवार एकादश असेल तर थोडंसं जाणीवपूर्वक उंबरठा पूजन असते. तर चला आमटी मला आतमध्ये आणून ठेवायचं आहे. आणि हे काही जे लसूण खोबरं हे केलेलं असते ना, तर हे सगळं ना मी फ्रीजमध्ये ठेवत असते. आणि खोबरं उन्हाळा लावून लावून झालं आहे माझं. तर मसाल्यातलं बघा 1 किलोला पाव किलो ह्या अंदाजानं मी खोबरं घातलेलं होतं, किलोला पाव किलो. तर थोडंफार काढून ठेवलं, 1-2 गुंड तरी काढून ठेवलं होतं, उन्हाला लावूनच ठेवा म्हणलं. तर खारुड्याचं पण जर जर बोललं तर तुम्हाला काय सांगू, मी संपवायला लागले. कसं काय सांगते तुम्हाला, 2 शेंगदाणं आणि एक खारुडं जर असं घेतलं, इतकं भारी लागतं ना, इतकं यम्मी. जेव्हा मी बाजरीचे खारुड्या करत होते ना, त्यावेळेस मला वाटायचं काय तर मी करत बसले काय असं वाटत होतं. पण हे बघा लय भारी, तळल्यावर तर इतकं भारी लागतंय. आज एक शेवटचं होऊन द्यावं लागतं थोडंसं, म्हणजे कसं हे सांडगे जरा जाड असतात ना, थोडंसं वाळायला उशीर लागते त्यामुळं, पण यम्मी लागते. जास्त कोण खाते?
जास्त तू बाई खाते. येता जाता येता जाता आमचं खाणं चालू असतंय. तर चला, हे पण उन्हाला लावून घेते. हे बघा, सकाळ सकाळी आपल्या इथं आतमध्येच ऊन येते, त्यामुळे काही इतकं टेन्शन येत नाही. आणि दिसायला पण किती सुरेख असं दिसायला आहेत बघा हे खारुड्या. कोळसा पेटलाय आणि हे बघा, एकदम मस्त असा कलर आलाय. आणि जो आपला तांबडा तिखट होता ना, एक चमचा वापरते कलरसाठी, त्यामुळे एकदम मस्त दिसतंय. हसते हसते काय झालं का? पळते नुसतं. तर चला, आईची एकादस आहे, तर आईना आणखीन एकदा चहा ठेवते. तर शेंगदाणे पण भाजायचे आहेत, शेंगदाण्याचं कूट करून ठेवायचं आहे मला, चपात्या पण बनवून घ्यायच्या आहेत. मस्त होतं शेगडीवरती आणि भाज्या पण खूप चविष्ट, भाज्या चहा सगळंच अगदी चविष्ट असं होऊन जातं. हा, आणि अक्षय आल्यापासून अक्षूची स्वराची मदत आत्याला नेऊन देतात एक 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 एक. सईपरी तर आपला आत्याच्या पाठीमागं का नाही. हा, आणि इकडं आम्हाला ठेवलंय चहा. अक्षू पण खाते, दूध आणि बिस्किट खाते म्हणले. तसं नाही मला ती पाईप अजिबात. आधीच उन्हाळा, झाडं वाळायचे बेतावरून पाणी वाया चाललंय हो म्हणा. सावकाश. तर ह्यांना मला मळायला जायच्या अगोदर जोडून द्या. बायकांना पाणी न्यायला घरी आलं होतं. आणि भयानक ऊन आहे, भयानक. एका दिवसात जरी पाणी घातलं तरी पण काय फरक पडत नाही. थांबा, मी हे तिकडे त्या बुडात नेते. आणि बोर आहे म्हणून बरं आहे आपल्याला, झाडं तर किमान जगते. तर कुठनं हे तर सोडते की. थांबा जरा, हलकं सोडा की. होय, पक्षी बा पाणी प्यायला कसं आले <laughs> हा कुठं? हा, ते वर सोडले. ते काय खताचं घेतलंय का? नाही, तोपर्यंत असू दे की वर भरोस तर. नाही, ते खत घेतलंय का गाडीवर? होय. हे बघा, 9:30 वाजलेत, भयंकर असं ऊन पडले आणि सहज जांभळाच्या झाडाकडे लक्ष केलं तर खूप छान जांभळं लागले. तर मी जिन्यावर जर गेले तर अगदी मस्त दिसेल, पण इथून पण तुम्हाला मी जांभळं दाखवते. मला वाटतं एक 15-20 दिवसात आपले जांभळं येतील बघा खायला. तर हे बघा जांभळ्या, जसं द्राक्षाचं घड असतं ना तसं जांभळं आपल्या झाडाला भरपूर आलेत. हे बघा, आणि वरती तर भरपूर असे जांभळं भरलेले आहेत. तर तुम्हाला इथून काय एवढं दिसणार नाही, पण फुल अशी जांभळं भरलेले आहेत आता सध्या. आणि आपले दोन पपई पण आलेत पाडायला. हे बघा, दोन पपई पण काढून घ्यावं लागेल. आणि माझ्या सासूबाईने दिलेला हे पण पांढरं जास्वंदीचं आहे, सध्या तरी फुटले. तीन लावले होते, तीन मधलं एक गेलं जळून. हे बघा, हे फुटून जळून गेलं, कारण ऊनच तसं आहे. आणि हे तर आलं भर उन्हाळ्यात, आता काय सांगता येत नाही.
मोठं होस तर सांगता येत नाही कसं काय होतंय काय माहिती आता. आणि बघू, हे दोन थापी पण आहेत. आलं तर खूप छान झालं. पांढऱ्या फुलाचं झाड आहे. हे आपले चिक्कू पण ना आता खूप मोठे व्हायला लागलेत. हे बघा, भरपूर असे मोठे व्हायले चिक्कू आता. पाणी आठवड्याला एकदा दोनदा असतं ह्यांना पाणी. मस्त मोठे व्हायले चिक्कू. हे बघा, अगदी मस्त असं. आणि मला धुणं धुवायचं आहे, लकी पडलाय तिथं गारव्याला. तसंच म्हणलं दोन्ही दोन्ही कामं करावं, झाडांना पाणी आणि कपडे दोन्ही पण व्हायला पाहिजे. आणि इथं स्वरा आणि परीनं बा झोपडी करून ठेवलं खेळायला. झालं, पोरं आता एक दोन दिवस राहतील आणि तेही आता जातील. तर तिकडे सोडले पाणी. सकाळचं पटापट सगळी कामं आवरली का तर थोडं थोडं दळण्यासाठी घेतो. हरभरा डाळ झाली दळून आणि थोडीफार जी राहिलेली आहे दिवाळीच्या वेळेस ताजी ताजी डाळ बनवायची असं आई बोलतात. ठीक आहे. तर तुरीची पण डाळ आजपासून घेतले भरडायला, पण प्रॉब्लेम झाला आहे की पाट डाळ जास्ती पडते. पण <laughs> माझं आणि आईचं असं म्हणणं होतं, जशी माणसं बदलतात ना तसं पिकंही बदललं आहे. तर आईचं असं म्हणणं आहे, मी एवढी तरण्याची म्हातारी झाले पण कधी अशी पाट डाळ, पाट डाळ म्हणजे काय, तर तुरी जेव्हा भरडतो ना तेव्हा डाळीवरची जी साल असते ना ती साल काय वेगळी झाली नाही. काही डाळीची साल वेगळी झाली, काही डाळीची साल वेगळी झाली नाही, पण काही होत नाही. तर असंही जरी कधी कधी होत असतं. माझी मामी जेव्हा आम्हाला डाळ द्यायची ना त्यावेळेस अशी डाळ माझ्या बहुतेक बऱ्याच वेळा बघण्यात आलेली आहे. तर आईंना बोललं आता लागतंय तेवढंच करू, जसं की पायली असो किंवा दीड पायली असो तेवढी डाळ करू आणि बाकीचे राहू द्या. तर आम्ही डाळ्या वगैरे सगळं म्हणजे डाळ्या पण आम्ही सगळे एकत्र मिळून खात असतो. तर लागते तेवढं दळूया, परतच्या परत संपेल तसं दळून खाऊया असा आमचा <laughs> विचार चालू आहे. आणि दोघे एकत्र भरडतोय. जसं की बघा आईला थोडंफार कंटाळा येईल म्हणून मी थोडं जातं वडते, परत आई वडतात. तर हे उन्हाळा काम म्हटलं की हे सगळ्या गोष्टी पटापट उन्हाळ्यातच होतात, पावसाळ्यात परत ह्या गोष्टी काही होत नाहीत. हे बघा अशा पद्धतीचं डाळी पडलेल्या आहेत. बऱ्याच ताईंचं असं म्हणजे कमेंट होती की ताई डाळ विकता का? खरं सांगू का, खूप मोठं मला कमरेचा प्रॉब्लेम आहे, तरी पण मी या साऱ्या गोष्टी खूप आवडीनं करते. सईपरला माहिती होण्यासाठी, मला अनुभव येण्यासाठी आणि मला हे काम थोडंफार केलं ना त्यातल्या त्यात खरंच खूप आनंद होतो. जर मला शक्य झालं असतं तर खरंच मी नक्की डाळ करून विकले असते. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या मला भेटायला, तुम्हाला मी देते, काही हरकत नाही. खरंच खूप चवीची ही डाळ असते. आपल्या दुकानातली पॉलिश केलेली डाळ आणि ह्या डाळीमध्ये बरंच असं फरक आहे. एकदा जरी डाळ तुम्ही खाल्लात ना, दुकानातली डाळ तुम्ही बिलकुल खाणार नाही. तर इतकी चविष्ट घरची ते घरची म्हणतात कशाला, कुठलीही गोष्ट आपल्या स्वतःच्या शेतातली असेल खरंच खूप चविष्ट लागते. म्हणून तर म्हणतात ना शेती पाहिजे, पण तेवढं शेतीला पण भरपूर असं कष्ट आहे, खूप कष्ट. उन्हाळ्यात तरी ना ते खरं आता जसं बघा, आता आपल्या मळ्यात बायका आहेत, स्वराक्षर आहेत म्हणून पण मला जाणं होत नाही. पण आता बायका बघा, आता त्यांच्या पोटासाठी घर चालवण्यासाठी त्यांना कामाला यावंच लागतं. भलं बघा ऊन कितीही जरी असलं, खरंच सांगू तुम्हाला, मजुरी देतोय आम्ही, बरोबर आहे, पण एक तास आम्ही लवकर सोडतोय माणुसकीच्या नात्यानं. कारण की बघा ऊन पण इतकं आहे ना, तर उन्हाने चक्कर येणे, उलट्या येणे, परत खूप प्रॉब्लेम येतात ना उष्णतेचे. आणि सगळे म्हातारे म्हातारे बायका आहेत आणि दर ह्याला आपल्यात असतात ना, त्यामुळं त्यांना म्हटलं बाई तुम्ही जेवण करू नका, पण बिना जेवता तुम्ही काम करा. अर्धा एक तास तुम्ही लवकर गेलं तरी पण चालतंय. इतकं उष्णतेचं लाट सुटली आहे, त्यामुळे शेतीत पण कष्ट इतकं आहे. आणि कशावरून तुमचं पीक चांगलं येतंय किंवा तुम्ही एवढं पैसे घेऊ शकताय, बरंच अशा काही गोष्टी आहेत. शेतकऱ्यासारखं सहन कोणच करू शकत नाही. जेव्हा पिकवतो तेव्हाच ते चविष्ट लागतं. तर इथं खिचडी करायचं चालू आहे ना आईंसाठी. आईंची आज एकादस, तसंच माझे चुलत दीर पण आले होते, त्यांचंही सरबत पाणी वगैरे झालं. दिवसभर घरामध्ये रेलचाल, कोण तर कोण येणं जाणं चालूच असते. कोण तर आले की पोरं किचनमध्येच घुरमळतात, अजिबात हॉलमध्ये जात नाही. सई शाळेतनं आले आले मी करते मी करते चालू होतं, कारण मला सरबत पण करायचं होतं. तिला थोडं थोडं प्रमाण सांगितले तसे ती करत गेली. तर थोडं थोडं हळूहळू पण पोरं शिकायला पाहिजे ना काय काय गोष्टी. बाजरीच्या खारुड्या आज पूर्ण वाळलेल्या होत्या, म्हटलं चला तळून बघूया, आणि सगळ्यांना तळून दिलं. तर खरंच मला इतक्या चविष्ट लागले ना, तुम्ही हा खारुडे ना नुसतं शेंगदाण्याबरोबर जरी खाल्लं तरी इतकं भारी लागतं ना. म्हणून पूर्वीचे लोक ना चटपटीत काय खात नव्हते, जसं की ज्वारीच्या पापड्या आरावर भाजून खायचे, खारुड्या खायचे, बरेच असे काही पदार्थ आहेत ना वाळवणीचे खायचे लोक. त्यामुळे ते अगदी दणकट पण असायचे आणि एकामेकांना शेअर करून खायचे. आता कोण एकामेकांना शेअर पण करून खात नाही, इतक्या चवीचं कोण राडा आहे म्हणून करत पण नाही. आणि खरंच तळल्यावर पण एवढं भारी लागले ना मला, मला वाटलं नव्हतं की एवढे छान लागतील हे, कारण की ह्याला आम्ही मेहनत पण इतकी घेतली ना, तुम्ही बघितलं असेल पाठीमागचे ब्लॉग, खूप मेहनत घेतली आम्ही ह्या खारुड्यासाठी. जसं तुरी सॉरी गव्हाचं चीक काढण्यासाठी मेहनत असते ना, सेम तसंच. हे बघा अगदी खुसखुशीत मस्त खारुड्या मी जेवताना घेतलेल्या आहे. तर मी आणि हे तर बरोबर 1:30-1 वाजतात आम्हाला जेवायला. तर जेवायला बसलोय, तसंच म्हटलं मुलांना त्यांचं खेळणं चालू.
तर बघा 4 वाजले, तर झाडू भांडी सगळं आवरलं. जे का कपडे वाळलेले होते, बदललेले होते, सगळ्या ढिगारा पोरीनं इथंच लावलाय. तर त्यांना सांगितलंय आल्या आल्या ढिगारा, व्हेरी गुड. आल्या आल्या ढिगारा कुणी काढायचा कपड्याचा?
मी आणि
आ त्यांना कामं लावायला पाहिजे.
मी आणि
सापशिडी बिडी खेळून तिथलं तिथं फेकले.
आणि स्वयंपाक मी.
स्वयंपाक तुझ्याकडं नाही अक्षुकड. तर बघा तयार होऊन चाललंय सांगोलला. म्हटलं गुड हे बसत नाही का. संध्याकाळचे बघा 4 वाजलेले आहेत. तर म्हटलं आता कुठेतरी जायचं आहे, तर ते मी सांगत नाही. स्वरा अक्षर पण मी आत्ताच सांगितलंय, अचानकच ठरलंय. म्हटलं चला सांगोलला जावावं. आणि दुपारी ना थोडंफार आणि
काय म्हणतात ते शाबूचे चकल्या तळले होते, सईला ते खायचं होतं, तर त्याचं ते राहिलंय. आणि चहा पाणी वगैरे सगळं केलं लागलं सगळं ना, कप वगैरे धुवून घेतले. तर आता गुढीपाडवा पण आले ना, गुढीपाडव्याचं पण थोडंफार खरेदी पण करायचं आहे आणि स्वराक्षराचं पण थोडीफार खरेदी करायचं आहे. म्हटलं चला जावावं. तर आता पोरींची शाळा त्यांची चालू होत आली. आता आपल्या मुलींना सुट्ट्या लागतात, तरी पण ह्या वर्षी सुट्ट्या लांबलेत म्हणे. तर 1 तारखेपासून स्वराक्षराची शाळा पण आहे, तर त्यांना पण घालवायचं आहे. आज उद्या कधी पण जातील काय सांगता येत नाही, त्यामुळे त्यांना पण काहीतरी खरेदी करावं म्हणून मी चालले आता सांगोला. तर चला तिथे गेल्यानंतर आता बघू आता काय काय होते घ्यायचं. तर सईकडे का, तर सईला बघा हे मिशोवरनं कपडे मागवलं होतं, तर खरं हे परला मागवलं होतं, तर मला काय ते बरोबर दिसना, परीला म्हटलं आता सई तूच वापर. हा हे बसलं पण आणि स्वस्त की मस्त, 350-400ला हे कपडे आणि कम्फर्टेबल वाटतात. आता परला कसं ह्या वयात हे कपडे छान दिसत नाहीत, पण दीदीला छान दिसते म्हणून ते पण मागवली दोघींनी सेम सेम. म्हटलं आता तूच वापर, छान दिसतंय ना असं. कधी तर मला एक मागवावं असं. हा काय होतं आईला?
उंची.
हा उंची का मला पण मागव. <laughs> सगळ्या बच्चा कंपनी खरेदीला आणि जरा थोडस बाहेर म्हटलं की सगळेजण खुश झाले, सगळेजण पटापटा तयार व्हायला लागले. आणि आज काय एकादशी आहे इतकं म्हणजे पटकन मला कळालंच नाही. मी म्हणते अक्षय नाही कशी काय म्हणायला लागले हिनं जेवायला बाहेर, तुम्हाला काय माहित तुमचं लक्ष इकडं
अगं तिथे नवीन घर बांधलंय, तिथे वास्तू पूजा होती.
पण नव्हतं कळालं
म्हणून म्हणते ती वय.
कोणी कोणी बैल जेवण चालू होते ते?
मी तर नाही बघितलं बाबा.
मी पण बघितलं, मला पण माहित होतं.
स्वरा तू बघितले?
कारण 2-3 दिवस झाले तिथे मंडप चालू होतं.
तुम्हा तिघांना कळालंच नाही.
हा म्हणते मी ह्यानी जेवायचं. आहो मी खरंच सिरियस धरले. तुम्ही काय म्हणलं आता पोरं आहे ते का सोबत म्हणून जेवायचं का वगैरे म्हणताय काय?
सिरियस मग सिरियसली तिथं म्हणत होतं ना, सिरियसली वास्तू शांती जेवायला कोणाला.
हा मी एवढा कशाला बघते हो? <laughs> मला वाटलं हे बाहेरच नाही आलेत का म्हणून. आज मेडशिंगीचा आठवडी बाजार, हे बघा असा बाजार भरतो. रस्त्यावरती असतं तर दाखवले असते, आणि आठवडी बाजारा दिवशी खूप अशी गर्दी असते. हे बघा तिथं आहे बघा, आतमध्ये भरतो बाजार. कलिंगड लागले की थाप होय हा ना हो, कलिंगड परी कलिंगड
हा? हा. 4-5.
4-5 बास का हसूच यायला लागले अजून पण.
फुकट जेवायला आहे, मग चला जेवायला म्हणतो तर नाही हॉटेलमध्ये
तुला कळालं नाही.
मला का आहो मी माझ्या विचारातच माझा विचार चालू, मला का तुम्ही आता इकडे तिकडे बघा लागलाय.
पोरं नाही म्हणते ते, तुझं चालू जेवायचं आहे.
पोरं का नाही म्हणाल ती लेकरं माझे संघ आहे ते म्हणून मी म्हणते अगं किमान काय तर खाऊया. एवढं बाबा म्हणते ते तर. दिवसभर घरामध्ये बसून बसून किती जरी खेळलं थोडं पोरं बोरच होतात, आणि असं बाहेर आणलं की एकदम फ्रेश. आणि काय होतंय आता उन्हाळा पण भरपूर आहे आणि वातावरण पण असं झालं होतं, येताना खूप ऊन होतं, पण वारं कावदान आणि आभाळ वगैरे आलं होतं, त्यामुळे इतकं गरमी काय जाणवलं नाही. तर आत घुसण्यापेक्षा सांगोल्यामध्ये तर बाहेरच्या बाहेरच खरेदी करून तिकडच्या तिकडं निघावं म्हटलं. काय होतंय मोठी गाडी नेली का बाहेर काढता येत नाही आणि रस्त्याचं काम पण चालू आहे. तर ह्या आपण म्हणजे एका मॉलमध्येच गेलो होतो, तालुकास्तरीय आमच्या तुम्हाला सांगते
बऱ्यापैकी छान छान असे दुकान आहेत. सुरुवातीला छोटे छोटे ना अगदी सिंपल असे फ्रॉक बघायचं आमचं चालू होतं, कारण की मला इतके आवडले होते ना फ्रॉक अगदी सिम्पलसे, पण अक्षूच्या आणि परीच्या स्वराच्या मापात नव्हते. मी 100% ना तेच घेतले असते. अगदी रिझनेबल, दिसायला पण सुंदर, असे सॉफ्ट सॉफ्ट कपडे होते. पण म्हणलं आता चला दुसरेच बघावं, घ्यावं तर काय घ्यावं हे काही कळेना. आणि आजकाल कसं मुलांच्या मर्जीनुसार घ्यावं लागतं. आपल्याला किती जरी आवडलं, मुलांना आवडलं पाहिजे ना, मग त्यांच्या मर्जीनुसार माझं घ्यायचं जास्तीत जास्त प्रयत्न असते. गाडीत चेष्टेचा विषय चालला. माझ्या डोक्यात काहीतरी चाललं होतं. हे बघितले होते एका घराकडे, तिथं चालली होती वास्तुपूजा. तर त्या वास्तुपूजेला बघून ह्यांचं म्हणणं असं होतं की चला आपण जेवायला जाऊया का, अक्षू बोलले. माझ्या एक मनात असं आलं की आता चला पोरं आलेत खूप दिवसांनी, तर जाऊया का बाहेर खायला असं म्हणतात. तर एक चेष्टेचा <laughs> विषयच ठरला. तर परत नंतर ना काय खाऊ घाला पोरांना विचारलं, कोणीही काही म्हणे ना. वडापाव तर खाल्लेलं होतं मुलांनी. आणि संध्याकाळी एक बड्डे पार्टी होती आमच्या इथे, तर सगळ्यांनाच आमंत्रण होतं. पण बघू आता कोण जाते कोण नाही हे का मला माहिती नाही. पण परी आणि स्वरा मात्र फिक्स होते जायचे. अक्षू कसं जास्त मला सोडून काय अजून हल्ली नाही. तुम्ही येत असाल तर आत्या येते नाही असं होतं. म्हटलं आता ह्यांना खाऊ घालून पण का उपयोग नाही. आणि पार्टी पण चांगली होती, बड्डे पार्टी. तर आईस्क्रीम सगळ्यांचं म्हणणं होतं आईस्क्रीमच खाऊया. तर छान छोटंसं का होईना गार्डन होतं. मुलं जिथं जाईल तिथं रमतात. खरं बाई, ह्यांना अजिबात दमवा किंवा थकणं असं काही नसतं. खरंच बालपण जगणं खूप म्हणजे खूप चांगलं आहे. असं बालपण परत येणं म्हणजे मुश्किल आहे. मला तर वाटते ह्या मुलांना की ह्यांचं जर जगणं बघितलं ना भारी वाटते. ह्यांच्या अंगावरती कुठली जबाबदारी ना कुठलं टेन्शन ना काही नाही. अभ्यासाचं जर सोडलं, अगदी मस्त मोकळ्या मनानं जगत असतात. हेच त्यांचं वय आहे जगण्या बागडण्याचं. म्हटलं आता घरी जायला अर्धा एक तास उशिरा का होईना, मुलं खेळतात तर थोडंसं खेळू दे. तर आईस्क्रीम सगळ्यांना मागवलं होतं. तर कुठलं मागवा म्हटलं नाही, चारीचे चारी जणांचं चालू होतं. आणि खरं सांगू का, माझ्यापेक्षा जास्तच जर मुलींचं लाड जर बनलं तर हे अतिच म्हणजे खूपच करतात. तर एखाद्या वेळेस आपण रागवतो मुलांना, असं नको करू तसं नको करू, पण ह्यांचं तसं काही नाही. अजिबात दुखवायचं नाही. अश्विनी ह्यांची कोरड असते, जे काय होईल त्या मुलींच्या मर्जीनंच होऊ दे. तर ह्या चौघांच्या मर्जीनं <laughs> चालू आहे. तर सगळ्यांना बाय बाय चालू आहे अक्षराचा. आईस्क्रीम म्हटलं की अक्षराच्या चेहऱ्यावरती ब्रह्मकमळ फुलतो, कारण की डॉक्टरांनी त्याला थोडंसं आईस्क्रीम
नकोच म्हणून सांगितले, कराट झालं होतं ना आणि किती मुश्किलनं कराट तिचं कमी झाले. कराट कमी झाल्यापासून अगदी ताजे तवतवीत ते झालेले. तर एकामेकांना भरवणं चालेल, कारण की चौघचे चौघं वेगवेगळे फ्लेवर घेतलेत ना, त्यामुळं एकमेकांना टेस्ट आणि प्रेम वाढवालेत विशेष म्हणजे. तर ह्यांनी काय आईस्क्रीम वगैरे काय घेतलेलं नव्हतं, तर ह्यांनी थंडच घेतलं होतं प्यायला. आणि आज वारं पण इतकं सुटलं होतं, चूल पण पेटवता येईना. आल्या आल्या सगळ्यात आधी स्वयंपाकाला लागले. आधी आईंचं करून घेतलं फराळीचं, जसं की वरीचं भात, वरीच्या भाताची आमटी वगैरे बनवून घेतली. तर पोरांना पण विचारलं, कोण नाही बोलले. म्हटलं आता झटकीपट करायचं तरी काय, कारण की स्वरा आहे आणि परी जाणार होते बड्डेला. तर तिथं पण चांगलं चांगलं खूप छान मेनू होतं. अक्षरा काय गेली नाही, पण हे काय जेवण आलेले नाही. दोन ठिकाणी आमंत्रण होतं, तर हे घरीच आले जेवायला. म्हटलं मस्तपैकी फरसाण्याचा रस्सा करावा, खरंच खूप छान होतं, तुम्ही करून बघा. तेल, जिरे, मोहरी, भरपूर कांदा, टमॅटो, परत लाल तिखट, काळ तिखट कलर येण्यासाठी धने पावडर, मीठ वापरायचं. आणि तुम्हाला सांगते, जितकं पाहिजे तितकं आपल्या रस्स्याला पाणी ओतून घ्यायचं आणि तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट मात्र थोडंसं कंपल्सरी आहे आणि लसूण खोबरं थोडंसं जास्तच. तर कट येण्यासाठी थोडंसं मसाल्यामध्ये थोडं पाणी घालून एक 5-10 मिनटं छान असं ना उकळून द्यायचं. त्याच्यानंतर पाणी घालायचं आणि उकळल्यानंतर मात्र तुम्हाला किती पाहिजे तितकं तुम्ही फरसाणा घालू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं प्रोसेस, आमटी उकळल्यानंतरच फरसाणा घालायचा आणि लगेच गॅस बंद करायचं. इतकी चविष्ट, इतकी छान रस्सा भाजी झाली होती ना, ज्याला कोणाला आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील. तुम्हाला काळ्या मसाल्याचं करायचं असेल तर तसं जरी केला तर सोन्याहून पिवळं म्हणतात कशाला, इतकं चविष्ट ही भाजी लागते. जेव्हा म्हणजे मला भाजीला काही नसतं ना, त्यावेळेस मी ऑप्शन पिठलं किंवा फरसाणाची भाजी. आणि सगळ्यात आवडतं माझा मेनू आहे लिंबू आणि कांदा जर असेल तर अप्रतिम असं जेवण लागतंय. तर पोरींसाठी बघा, अक्षरा गेली नव्हती ना आणि सई पण गेली नव्हती. सई आणि अक्षरासाठी आधी म्हटलं चपात्या करावं दोन, आणि मनू पण खात नाही ना भाकरी. आणि इकडं मायासाठी ह्यांच्यासाठी भाकरी बनवायचं चालू आहे. आणि आईना पण मी फराळाचं दिलं होतं.